नांदगाव तहसील कार्यालयावर लोकशाहीचा धडक मोर्चा. रेशनकार्ड,जातीचे दाखले व मंजूर घरकुलांना जागा मिळण्यासाठी काढला मोर्चा. नांदगाव तालुक्यातील जामदरी, कळमदरी, गिरणा डॅम, मळगाव आदी भागातील वंचित असलेल्या नागरिकांना रेशनकार्ड,जातीचे दाखले, रेशनकार्डवरील अन्नधान्य व मंजूर झालेल्या घरकुलापासून वंचित लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी, यासाठी नाशिकच्या नांदगाव तहसील कार्यालयावर शेखर दादा पगार यांच्या नेतृत्वाखाली लोकशाही धडक मोर्चा काढण्यात आला. जामदरी येथील धनगर वस्ती आयनर वाड्यावर सिंगल फेज डीपी मिळावी, कळमदरी गिरणा डॅम रस्ता दुरुस्त करावा आणि कळमदरी जिल्हा परिषद शाळेला नवीन इमारत मिळावी आदी मागण्या या धडक मोर्चात करण्यात आल्या. जर ह्या मागण्या मान्य न झाल्यास लोकशाही धडक मोर्चाचे अध्यक्ष शेखर दादा पगार यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयासमोर बेमुदत बिराड आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला. Awaaz N News Marathi, Nandgaon.
गावगावामध्ये रेशन कार्ड नाही, जातीचे दाखले नाही. काही जे श्रीमंत लोक आहेत त्यांना अन्नधान्य मिळतं रेशनिंगचं, परंतु जे गरीब लोक आहेत त्यांना रेशनिंगचं अन्नधान्य मिळत नाही. आज देश स्वतंत्र होऊन अठ्ठ्याहत्तर ते एकोणऐंशी वर्ष होत आले, आज देखील आदिवासी दलित गरिबांकडे घरकुल नाही. आज घरकुल मंजूर झाले पण तरी देखील त्यांना जागा उपलब्ध नसल्या कारणाने त्यांना घरकुल नामंजूर करण्यात येत आहे. मग इतर लोकांना कस काय तुम्ही घर घरकुल बांधू देतात? म्हणून माझी शासन आणि प्रशासनाला विनंती आहे, अकरा ऑगस्टच्या आत जर नांदगाव तालुक्यातील जे लोकांना घरकुल मंजूर झाले आहेत त्यांना जागा उपलब्ध करून दिली नाही तर अकरा ऑगस्ट पासून बेमुदत आम्ही नांदगाव तहसील कार्यालयामध्ये बिऱ्हाड आंदोलन करणार आहोत. याची सर्वस्वी जबाबदारी इथले तहसीलदार असतील, गट विकास अधिकारी साहेब असतील आणि संबंधित अधिकारी असतील. आम्ही वारंवार निवेदन देऊन आंदोलन करून जर इथलं प्रशासन ऐकत नसेल तर लोकशाही धडक मोर्चा अधिकाऱ्यांना वट्टीवर आणल्याशिवाय राहणार नाही, लक्षात असू द्या. ते अकरा ऑगस्ट पर्यंत आपल्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर बारा तारखेपासून आपल्याला बिराड घेऊन यायचं. तुमची तयारी आहे का? आहे ना तयारी? सगळ्यांनी हात वरती करा. आहे का तयारी? लढेंगे हर जोर जुलूम की टक्कर में.